आणखी एक, इंडी गठबंधनचा उमेदवार अजून ठरलेला नाहीये.
हा.
इंडी गठबंधनचा उमेदवार, पंतप्रधान पदाचा उमेदवार अजून ठरलेला नाही.
नाही, ते त्यांच्याकडे उमेदवार 20-25 उमेदवार आहे त्यांच्याकडे. प्रत्येक पक्षात एक उमेदवार आहे, त्यामुळे त्यांचा उमेदवार काही ठरणार नाही आहे. आणि आता नितीश कुमार हे आमच्यासोबत आलेले आहे, जयंत चौधरी युपीमधून आमच्यासोबत आलेले आहे, ममता दिदींनी बंगालमध्ये स्वतंत्र लढण्याचं ठरवलेलं आहे आणि आता अशोक चव्हाण आमच्याकडे आलेले आहे. बरेच काल युपीमध्ये, आपल्या मणिपूरमध्ये, आपल्या आसाममध्ये काही काँग्रेसचे नेते बीजेपीत आलेले आहे. अशी काँग्रेस पक्ष सोडण्याचं जे काम आहे, हे काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळे Rahul Gandhi ना निवेदन आहे की त्यांनी भारत जोडण्याचं सोडून त्यांनी आपला पक्ष जोडण्याचं काम करावं. जे पक्षातून लोक चाललेले आहेत त्यांना थांबवून ठेवण्यासाठी वेळ द्यावा. त्यांना देशभर फिरून काही तुम्हाला काय फारसा फायदा मिळेल असं नाही, असं आपलं म्हणणं आहे.